बीड प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांकडून उज्ज्वल निकमांच्या नियुक्तीचे संकेत देण्यात आले आहेत. उज्ज्वल निकमांच्या नियुक्तीवरून राजकारण करू नये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांना सल्ला दिलाय. उज्ज्वल निकमांनी केस घेतली की गुन्हेगारांना शिकत्या शिक्षा होतेच असंही फडणवीस म्हणाले. तपास यंत्रणांना कुठलाही दबाव न आणता काम करू दिलं पाहिजे असंही फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
सकारात्मक निर्णय घेतील, पण त्यांनी मला बोलताना सांगितलं की विनाकारण मला नेमल्यानंतर काही लोक राजकारण करतात आणि त्याला राजकीय रंग देतात, हे मला योग्य वाटत नाही. मला असं वाटतं की देशामध्ये अनेक वकील आहेत जे वेगवेगळ्या पक्षांमध्ये आहेत किंवा वेगवेगळ्या पक्षांमधून निवडणुका लढलेल्या आहेत, त्याचं राजकारण होत नाही. परंतु Ujjwal Nikam साहेबांच्या नियुक्तीवर राजकारण करणं याचा अर्थ कुठेतरी गुन्हेगारांना मदत करण्यासारखा आहे. कारण उज्ज्वल निकमांचा आजपर्यंतचा इतिहास आहे की त्यांनी केस घेतली तर खरे गुन्हेगार जे असतात त्यांना शिक्षा होतेच. आता कोणाला त्यांना वाचवायचं असेल तर ते उज्ज्वल निकमांचा विरोध करतील.